ओके, चला. सर, इकडं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नगरचे खासदार सन्माननीय संदीपानजी पाटील भुमरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त जे ते त्यांचा जिव्हाळा सर्व जनतेशी आहे, ते सर्व जनता आज एकत्र येऊन त्यांच्या शुभेच्छाचा त्यांच्यावर वर्षाव करत आहे. त्यांचं आमच्या बिडकीनकरासाठी त्यांचं कारण प्रेम राहिलेलं आहे. DMSसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि आज ते DMIC होऊन सनी सर्वजण सुखमय होणार आहे व त्यामुळे मी सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, तुम्ही बिडकीनचे प्रथम नागरिक आहे, सरपंच आहे. बिडकीनसाठी खासदार भुमरे साहेबांनी काय काय विकास कामं केली?
बिडकीनसाठी आता एवढं तुम्हाला सांगितलं, एवढं मोठी DMIC आहे. गावासाठी जे गटार वगैरे होते तिथे ड्रेनेजचा त्याने भरभरून निधी दिला, प्युअर ब्लॉकसाठी, रोडसाठी भरभरून निधी दिला. जिथं ज्या ज्या गोष्टी कमी पडत्या त्या भुमरे साहेबाला सांगितलं, त्यांनी ते काम पूर्तता करायचं काम केलं.
साहेबाकडून काय अपेक्षा आहे आणखी गावच्या विकासासाठी?
गावच्या विकासासाठी आता जे ते आता आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी जात असतो, जे काही DMIC होत आहेत याच्यासाठी स्थानिक मुलांना प्राधान्य मिळावं, तालुक्यातील जनतेला, जिल्ह्याच्या या सर्वांना प्राधान्य परत मिळावं, यासाठी आम्ही साहेबाकडे प्रयत्न करतो आणि साहेब त्याची आम्ही वेळोवेळी मिटिंग लावून आणि हे काम मार्गी लावणार.
बिडकीन ही DMIC जी झालेली आहे बिडकीनला, त्याची आम्ही एक संघटना बनवली होती अगोदर शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा याच्यासाठी आम्ही शासन दरबारी आंदोलन केलं. भलेही त्यावेळेस भुमरे साहेब सत्तेत नव्हते, परंतु ते त्यावेळेससुद्धा आमच्याशी काय चाललं आंदोलनाचं काय नाही ही बाब ते आमच्याशी संपर्क साधून होते. नंतर आता त्यांनी ज्यावेळेस तसं त्यांचे पूर्ण टर्मच झालेले आहेत आमदारकीच्या आणि त्यावेळेस त्यांनी बिडकीनकरांना सतत कुठल्याही गोष्टीची उणीव जाणून दिली नाही. आजही DMICमध्ये मध्यंतरी उद्योग येत नव्हते, तेव्हा त्यांनी त्या स्वतः त्या जातीनं लक्ष घेऊन वेगवेगळे उद्योग आणलेले. आज बिडकीनमध्ये टोयोटा, इतर या कंपनीसारख्या मोठमोठ्या कंपन्या येत आहेत आणि त्या कंपन्या ज्या आलेल्या आहेत त्याचं सर्व श्रेय भुमरे साहेबांना जातं की आजच्या या भुमरे साहेबांच्या वाढदिवसाच्या मी त्यांना आज या वाढदिवसाच्या दिनी आमच्या समस्त बिडकीन गावकऱ्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो व परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये साहेबांना मंत्रिपदाचं स्थान मिळावं अशी मी अपेक्षा करतो व पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद.